जसं देवेंद्रजी आपण गडचिरोलीचा कायापालट केला, तसाच या आमच्या वाशिम जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी मी आपल्याला वाशिम जिल्ह्याच्या वतीनं कळकळीची विनंती करतो की वाशिम जिल्ह्याचं पालकत्व आपण घ्यावं आणि या जिल्ह्याचा कायापालट करावा. कारण आता आमच्या अपेक्षा फक्त तुमच्यावर आहेत, आमच्या अपेक्षा फक्त देवेंद्रजीवर आहेत. आणि आम्हाला निश्चित माहीत आहे की देवेंद्रजी आमच्या विदर्भातले आहेत आणि विदर्भावर आमच्या देवेंद्रजीचा प्रेम आहे आणि हा आकांक्षित जिल्हा आहे. हा आकांक्षित जिल्ह्याचा बॅकलॉग भरून काढायचा असेल तर देवेंद्रजी तुमच्याशिवाय या वाशिम जिल्ह्याला पर्याय नाही. माझी परत एकदा वाशिम जिल्ह्याच्या वास-, वा-, वासियांच्या वतीनं आपल्याला परत एकदा कळकळीची विनंती आहे की वाशिम जिल्ह्याचं पालकत्व आपण घ्यावं आणि या आकांक्षित जिल्ह्याला लागलेला कलंक आपण पुसून काढावा, ही आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि निश्चित वाशिमचा नगराध्यक्ष असेल, बाकी, बाकीचे नगराध्यक्ष असतील, मोठ्या ताकदीनं निवडूनच येतील, यात कुठलीही शंका नाही. आणि अनेक गोष्टी आहेत, या शहराचा जर कायापालट करायचा असेल तर देवेंद्रजी आम्ही फक्त आणि फक्त विकासाच्या नावावर मतं मागितली. आम्हाला आत्मविश्वास आहे की आपण या वाशिम जिल्ह्याचा बॅकलॉग शंभर टक्के भरून काढाल.